संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे BTV Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
जीवनात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी व्यवस्थापन महत्त्वाचे आणि गरजेचे. शालेय पोषण आहार अधीक्षक चंद्रकांत चौधरी यांचे बोदर्डे येथील शिक्षण परिषदेत प्रतिपादन. बोदर्डे, तालुका पारोळा, दिनांक 26 रोजी पारोळा केंद्राची तिसरी शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोदर्डे, तालुका पारोळा या ठिकाणी अत्यंत नाविन्यपूर्ण उपक्रम सादर करत उत्साहवर्धक वातावरणात शिक्षण परिषद संपन्न झाली. या परिषदेच्या अध्यक्षपदी केंद्रप्रमुख श्रीमान प्रदीप राजपूत तर प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी विश्वासराव पाटील उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत चौधरी शालेय पोषण आहार अधीक्षक, संजय पाटील सार्वे केंद्रप्रमुख, वर्षा पाटील विशेष शिक्षिका हे सुद्धा उपस्थित होते. केंद्रातील सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं या परिषदेसाठी उपस्थित होते. परिषदेच्या सुरुवातीला शाळेच्या विद्यार्थ्यांनी एकसारखे पोशाख परिधान करून लेझिम खेळत सर्व शिक्षकांचं स्वागत केले. विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन उपक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शाळा क्रमांक 2चे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंखे यांनी सुरू केलेल्या साने गुरुजी धडपडणारा आदर्श विद्यार्थी उपक्रमांतर्गत 20 विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड बक्षीस देऊन त्यांचं कौतुक केलं. त्याचबरोबर विचखेडे शाळेचे उपशिक्षक श्रीमान सुनील बडगुजर यांनी त्यांचे पुत्र स्वर्गीय प्रणव याच्या स्मरणार्थ 30 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट दिले. यावेळी रवींद्र पाटील, मयुरी पाटील, चतुर पवार, राजेंद्र पाटील, विजया पाटील, मोहन बागुल, प्रदीप राजपूत, ओमकार चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना रोख बक्षीस देऊन त्यांचं कौतुक केले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा पाटील यांनी केले, तर माधुरी पवार यांनी गणित विषयाचा आदर्श पाठ परिषदेत सादर केला. केंद्रप्रमुख श्रीमान प्रदीप राजपूत यांनी महावाचन, गुणवत्ता विकास, विद्यार्थी प्रगती पुस्तक, आधार कार्ड आणि प्रशासकीय बाबतीत मार्गदर्शन केले. यावेळी शालेय पोषण आहार अधीक्षक श्रीमान चंद्रकांतजी चौधरी यांनी शिक्षण परिषदेला भेट देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी वेळेचं नियोजन कसे करावे हे गृहिणीपासून शिकावे, सर्व कामाचे काटेकोर नियोजन शिक्षकांनी सुद्धा करणं आवश्यक असून शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत आपलं अध्यापन कसं पोचेल यासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलं. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर वेळेचं व्यवस्थापन महत्त्वाचं आणि गरजेचं आहे असे त्यांनी प्रतिपादन केले.
या शिक्षण परिषदेला गटशिक्षणाधिकारी विश्वासराव पाटील यांनी भेट देऊन उपस्थित शिक्षकांना नवोपक्रम सहभाग व अहवाल लेखनबाबत मोलाचे मार्गदर्शन करून शिक्षकांना अधिक अपडेट राहण्यासाठी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर इंग्रजी भाषेकडेही विद्यार्थ्यांचा विकास करण्याकडे लक्ष देण्याच्या सूचना या परिषदेत मांडल्या. बोदर्डेसारख्या लहान शाळा आणि तेथील मुख्याध्यापिका श्रीमती सुषमा पाटील, उपशिक्षिका माधुरी पवार व नूतन प्रशिक्षणार्थी शिक्षिका प्रतिभा भोसले या अतिशय चांगले कार्य करून शाळेची गुणवत्ता वाढवत आहेत, असे गौरवपूर्वक उद्गार या परिषदेत मान्यवरांनी व्यक्त केले. या परिषदेच्या शेवटी नूतन प्रशिक्षणार्थी शिक्षिका प्रतिभा भोसले यांनी आभार मानले आणि अशी ही परिषद उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली.